नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरीच्या पत्रांचं वाटप. अंध, अपंग, निराधार व ज्येष्ठ अशा 20,216 लाभार्थ्यांना विविध लाभाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीनं महिन्याला 4 कोटी 50 लाख रुपये देण्यात येतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळं आपल्या तालुक्यातील सर्वच शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना सुमारे 12 कोटी रुपयांचा लाभ मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये शासकीय योजनेचा लाभ घेण्यामध्ये आपला शिरोळ तालुका नंबर 1 असून यापुढेही सातत्य टिकवून ठेवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी कायदा व व्यवहाराची सांगड घालून प्रत्येक गरीब गरजू जनतेला शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी काम करावं, असं आवाहन माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. तहसीलदार कार्यालय शिरोळ महाराजस्व अभियानांतर्गत संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांचं मंजुरीपत्राच्या वाटपप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी संजय गांधी योजनेचे 243 तर श्रावणबाळ व इंदिरा गांधी योजनेचे 565 अशा एकूण 908 लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचं वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत तलाठी सदाशिव निकम यांनी केलं, तर प्रास्ताविक नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी केलं. यावेळी 19 तलाठी कार्यालय व एक मंडल अधिकारी कार्यालयासाठी 3 कोटींचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे सदस्य केशव राऊत, विजित सिंग शिंदे सरकार, भाऊ कोळी, अफसर अली पटेल, माधुरी टाकारे, संजय नांदणे, अजिंक्य पाटील यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य संजय शिंदे यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.